पण छान अशी झटपट अशी झणझणीत गवाराच्या शेंगाची भाजी कशी बनवायची ती रेसिपी पाहणार आहोत. तर पातेलं छान कडकडीत तापलेलं आहे, एक चम्मच तेल घातलेलं आहे. आता आपण कांदा सोडणार आहोत. असा मस्त कांदा हलकासा फ्राय होऊ देऊया. आपला कांदा हलकासा शिजलेला आहे. आता मी लसणाची पेस्ट घालते. लसणाची पेस्ट घालते व थोडं ओलं खोबरं घालते. भाजीला आणखी छान टेस्ट येते. हे सर्व असं तेल सुटेपर्यंत आपण परतणार आहोत. छान असं मस्त असं मी परतलेलं आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. एक बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. त्याला पण छान मस्त हलकंसं मऊ होऊ देऊया. तर आपला टोमॅटो पण आता थोडा शिजलेला आहे. भाजी अशी परतत राहायची, कारण आपण टाकलेले मसाले असे जळले नाही पाहिजे अधूनमधून. तर आता मी सर्व घरगुती मसाले टाकणार. हळद अर्धा चम्मच, लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ हे सर्व घालून घेणार आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडते का नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. मी गवाराच्या शेंगा अशा छान अशा मस्त उकडून घेतलेल्या आहे. तर आता मी त्या सोडणार आहे. तर आता आपण छान मस्त हलकेशी 2 मिनटं वाफ काढून घेऊया, म्हणजे सर्व मसाले एकजीव होईल.
तर बघा, आजची छान मस्त अशी सर्वांना एकदम वेगळ्या पद्धतीची आणि झटपट आणि चटाकेदार लागणारी गवाराच्या शेंगाची भाजी बघा. तुम्ही पण नक्की करून बघा माझ्या पद्धत वापरून. आणि नक्की फेसबुकवर बघत असाल तर पेजला फॉलो करा आणि प्लीज प्लीज सपोर्ट नक्की करा. मी तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी घेऊन येत असते. तर नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.